श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा, इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मुंबईत राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ सायली जगताप या ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, बघा, जेव्हा आपण स्वामी सेवा करतो, जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येतो, तेव्हा महाराज आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवतात आणि आपल्या भक्तांना कसे हिरो बनवतात हे दाखवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव ऐकूयात आपण ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सायली जगताप, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक भक्त. मनात खूप आनंद आहे, डोळ्यात पाणी आहे, कारण ही स्वामी सेवा करण्याची संधी स्वामींनी माझ्या नशिबात टाकली आहे. खरंच स्वामींमुळे आज मी जिवंत आहे. माझ्या आयुष्यात, माझ्या कुटुंबात, माझ्या संपूर्ण घरामध्ये कर्जाचा डोंगर वाढला होता. घरात पैसा राहत नव्हता. घरात गरिबी होती आणि दारिद्रता आमचा पिछा सोडत नव्हती. माझे बाबा हे एका पायाने अपंग, तर माझी आई ही लोकांच्या घरी घरकाम करायची. खरं तर लहानपणापासून तिने घरकाम करून मला आणि माझ्या भावाला शिक्षण दिले. तिच्यामुळे मी ग्रॅज्युएशनपर्यंत शिकले. तर माझा भाऊसुद्धा 12वी शिकून IT क्षेत्रात गेला. आईच्या कष्टाने, आईच्या मेहनतीने आम्ही वाढलो आणि लहानाचे मोठे झालो. माझं लहानपणापासून स्वप्न होतं मोठं होऊन काहीतरी करायचं आणि आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे त्याचे त्यांना सुखाचे दिवस द्यायचे.
आईला बाबांना कायम सुखात ठेवायचं, त्यांचं आयुष्य संपूर्ण आनंदात जगवायचं. नेहमी माझ्या डोक्यात हा विचार असायचा आणि त्या दृष्टीने मी अभ्यासही करायचे. मला MPSC, UPSC या एक्झाम देण्याची प्रचंड आवड. मात्र माझं ग्रॅज्युएशन झालं आणि त्याच्यानंतर माझ्या आईला डेंग्यूची लागण झाली, ज्यामध्ये तिचे ऑक्सिजन लेवल अत्यंत कमी झाले. अगदी नशिबाने ती वाचली. डॉक्टरांनी 6 महिने तिला बेडरेस्ट सांगितली. पाण्यात हात घालू नका, कुठलंही काम करू नका असे स्पष्ट सांगितले. त्यामुळे आईचे काम सुटले. आता मलाच काहीतरी करायचे होते, कारण जबाबदारी माझ्यावर आली. त्यावेळी भाऊसुद्धा शिकत होता. मग मी आमच्याच भागात एक कंपनी होती, ज्यामध्ये कम्प्युटर ऑपरेटरचं काम करू लागले. खूप जास्त पगार नाही, पण थोडाफार जे काही मिळायचं त्यात भावाचं शिक्षण आणि घरातलं सामान सुमन होत होतं. अशातच माझ्या भावाला उच्च शिक्षण घ्यायचं होतं. त्याची ती इच्छा सतत तो मला बोलून दाखवायचा आणि त्याच्या त्या इच्छेसाठी मला काहीतरी करायचं होतं. म्हणून मी थोडंसं कर्ज घेतलं. 7 लाखांचं हे कर्ज भावाला घेऊन दिलं आणि त्याचं शिक्षण हे सुरू झालं. त्यानंतर काहीच दिवसात माझे बाबा आजारी झाले. ते इतके आजारी झाले की अगदी जगणारच नाहीत अशी त्यांची परिस्थिती. आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेलं. 2 हॉस्पिटलनी त्यांना नाकारलं. त्यानंतर आम्ही त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे ॲडमिट तर केलं, मात्र डॉक्टरांनी खर्च जास्त सांगितला. आता काय करायचे, कुठून पैसे आणायचे काहीच कळत नव्हते. त्यावेळेस आई थोडीशी बरी झाली होती. मग तिने सांगितलं, अकोल्याला जे आमचं गाव आहे तिथे आपली जी जमीन आहे ती गहाण ठेवू आणि त्याच्यावरती थोडेसे पैसे काढू. आम्ही अकोल्याला गेलो, आमची जमीन गहाण टाकली आणि त्याच्यावरती 5 लाखांची ऐवज माझ्या आईने आणली. मात्र ते 5 लाखसुद्धा कमी पडले. पुन्हा शेतीची बहरलेली जागा आईने गहाण टाकली आणि अजून 5 लाख रुपये आणले. आता आमच्यावरती कर्ज वाढत चालले. कर्ज फेडण्यासाठी आमच्याकडे कुठलेच पैसे नव्हते. मी एकटीच कमावती होती. 1.5 महिन्यानंतर बाबांना डिस्चार्ज दिला. बाबा व्यवस्थित बरे झाले. आता सगळं काही घरात ठीक होतं, मात्र पैशांची अडचण संपत नव्हती. पैसा कुठून येईल आणि पैसा कुठून आणायचा हा मार्गच सापडत नव्हता. माझ्या इतक्याशा पगारात काय चालणार? माझ्या भावाचा शेवटचा वर्ष बाकी होता. त्याच्यानंतर त्याच्याकडनं बऱ्याच अपेक्षा होत्या.
शेवटी तो वर्षसुद्धा असाच निघून गेला आणि माझ्या भावाचं IT इंजिनियरचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. आता आपले सुखाचे दिवस येतील म्हणून माझी आई, माझे वडील आणि मी, आम्ही तिघेही आनंदात होतो. मात्र त्याही आनंदाला का कुणास ठाऊक, मात्र कुणाची नजर लागली. जेव्हा माझा भाऊ इंटरव्ह्यूसाठी जायला निघाला, नेमकं त्याच दरम्यान त्याचा अपघात झाला आणि त्याच्या पाठीचा कणा हा पूर्णपणे तुटून गेला. आयुष्यात तो आता कधीही ताठ होऊ शकणार नाही, नीट चालू शकणार नाही, डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले. त्याच्यासाठीही पैसा लागणार होता. नातेवाईक, शेजारी पाजारी वाटेल त्या लोकांकडून मदत मागितली आणि 15 लाखांची रक्कम जमा केली. त्याचे प्राण वाचले, मात्र त्याचे भविष्य पूर्णपणे संपले. मी रडत होते. मी पूर्णपणे हादरले होते. माझे अंग कापत होते. आता सगळे काही संपल्यासारखे मला स्पष्ट दिसत होते. त्या एका क्षणाला आता आत्महत्या करावी असेच मला वाटले, कारण बँकेतले लोक कर्जासाठी फोन करायचे, जी जमीन गहाण टाकली तिथले सावकार फोन करायचे आणि ज्या लोकांकडून आम्ही भावासाठी पैसे मागितले ती लोकंसुद्धा पैसे मागू लागली. इतके पैसे कुठून आणायचे हा प्रश्न आमच्या समोर होता, पण पैसा येत नव्हता. म्हणून आपण गळफास लावून आत्महत्या करू असे मी ठरवले. त्या दिवशी गुरुवार होता. संध्याकाळी 6:30 वाजले असतील. मी सगळे काही माझ्या रूममध्ये तयारी केली आणि मरायचे ठरवले. तुम्हाला सांगते, मी गळफासही माझ्या गळ्याला लावला आणि माहिती नाही पण माझ्या मागून मला कुणीतरी जोरात धक्का दिला. त्या धक्क्याने मी खाली पडले. तो धक्का कुणाचा होता मला कळाले नाही, पण एक छोटीशी हवेची लहर आली आणि त्यात तो धक्का मला जाणवला. मी खाली पडले आणि जेव्हा मी खाली पडले तेव्हा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्पष्ट आवाज माझ्या कानात आला. तोपर्यंत मला स्वामी कोण किंवा अजून कोण काहीच माहिती नव्हते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आवाज त्या क्षणापासून सतत माझ्या कानात गुणगुणू लागला.
ताई म्हणतात, मग मी माझ्या आईला सांगितले, आई, माझ्या कानात सतत हा आवाज येत आहे. तेव्हा आई मला म्हणाली, अगं हे वाक्य अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचे आहे. मी मोबाईलला स्वामींच्या काही गाथ्या सर्च केल्या आणि तेव्हा त्यामध्ये मला श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ऐकायला मिळाले. असंख्य लोकांना प्रचिती आली होती, बऱ्याच लोकांना स्वामींचे साक्षात्कार दिसले होते. आणि तेव्हा कुठेतरी वाटले हा काहीतरी मार्ग असावा. स्वामी स्वतः मला आवाज देत आहेत म्हणजे स्वामी माझी नक्कीच मदत करतील. मग मी स्वामींच्या मठाचा ॲड्रेस सर्च केला आणि दुसऱ्याच दिवशी स्वामींच्या मठात गेले. तिथे गेल्यानंतर तिथे जोशी गुरुजी बसले होते आणि तेव्हा मी जोशी गुरुजींना सांगितले की माझ्या घरात ही ही परिस्थिती आहे, मला मार्ग मिळत नाही आहे. तेव्हा त्यांनी मला अगरबत्ती सेवा सांगितली. तू अगरबत्ती सेवा करायला सुरुवात कर, तुझी परिस्थिती बदलेल असे त्यांनी ठामपणे सांगितले. शिवाय मला घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेव आणि नित्यसेवासुद्धा कर असेही सांगितले. मी तिथूनच स्वामींची एक 150 रुपयांची मूर्ती घरी आणली, सोबत उदबत्त्यांचं पॅकेटही आणलं. स्वामींची मूर्ती घरात आणून मी त्याच्यावरती स्वच्छ पाणी आणि हळदीचं पाणी, चंदनाचं पाणी घातले, कारण तेव्हा आमच्याकडे दूध किंवा पंचामृत असे काही साहित्य नव्हते. जसं जमेल त्याच साहित्यात महाराजांची पूजा केली आणि आमच्या देवघरात स्वामींची मूर्ती ठेवली. चंदनाचा टिळा लावला, फुले अर्पण केली, साखर ठेवली. दोनही हातांनी नमस्कार करून स्वामींच्या समोर पहिल्यांदा मी ढसाढसा रडली. त्याच्यानंतर मी एक ग्लास घेतला आणि त्याच्यासोबत 3 उदबत्त्या घेतल्या. तीनही उदबत्त्या मी त्या स्वामींच्या फोटोसमोर आणि ज्या ग्लासमध्ये मी पाणी घेतलं त्याच्यावरती माझा उजवा हात ठेवला. माझा उजवा हात ठेवून मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला. जवळपास पाऊण तास मी तिथे बसले होते आणि पाऊण तास संपूर्ण अगरबत्त्या संपेपर्यंत मी श्री स्वामी समर्थ या एकाच मंत्राचा जप करत होते. बरोबर तीनही अगरबत्त्या संपल्या आणि त्याची जी विभूती पडली त्यातली थोडीशी विभूती मी त्या पाण्यात टाकली, थोडी माझ्या गळ्याला लावली, थोडी कपाळाला लावली आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडली. आता जे पाणी होतं त्याचं तीर्थ तयार झालं आणि ते अगरबत्तीचं तीर्थ मी प्राशन केलं. थोडंसं तीर्थ माझ्या घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडलं. आई, माझा भाऊ आणि माझे वडील यांनाही दिलं.
जवळपास 2 महिने मी ही सेवा करत होते आणि 2 महिन्यानंतर अगदी अचानक ज्या कंपनीत मी कम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करत होते तिथल्याच मॅनेजर सरांनी मला एक ऑपॉर्च्युनिटी दिली, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की आपण एक दोघे मिळून छोटीशी कंपनी टाकूयात, ज्यामध्ये तू ते हँडल कर आणि जो काही पैसा असेल, भांडवल असेल ती मी लावेन. खरं तर आमची छोटीशी कंपनी ही इलेक्ट्रॉनिक पार्ट्स बनवण्याची होती. त्याचं सेलिंग, पर्चेसिंग आणि सगळं आतलं मला हँडल करायचं होतं. भांडवल हे मॅनेजर सर लावणार होते. खरं तर त्यांनी मला त्या क्षणी ते विचारणं माझ्या आयुष्यात एक आयुष्याला नवीन वळण देण्यासारखं होतं. 2 महिने मी ती सेवा करत होते आणि बरोबर 2 महिन्यानंतर मला ही ऑपॉर्च्युनिटी भेटली. मी एका क्षणात त्यांना होकार दिला आणि आमची कंपनी सुरू झाली. तुम्हाला सांगते, ती कंपनी जशी सुरू झाली तशी माझी प्रगती वाढत गेली. ज्या कंपनीत आम्ही इतकी वर्ष काम केली त्या कंपनीत कधीच पगारवाढ मिळाली नाही. पण जिथे आम्ही नवीन कंपनी सुरू केली, जी कंपनी पूर्णपणे मी हँडल करत होती, तिथे स्टार्टिंगलाच मला महिन्याला 60,000 रुपये हे पॅकेज होतं. आता त्या 60,000मध्ये मी कर्जाचे हप्ते फेडू लागले आणि बाकीचे पैसे मी घरासाठी वापरू लागले. फक्त एका वर्षानंतर ती कंपनी अजून 2 जिल्ह्यांमध्ये लॉन्च झाली आणि त्यामुळे आमची प्रगती तिपटीने वाढली. दोनही ठिकाणी मी स्वतः हँडल करायचे, सर फक्त पर्चेसिंगचं काम पाहायचे. स्वामी कृपेने माझ्या आयुष्यात ही संधी मला मिळणं खूप महत्त्वाचं होतं. तुम्हाला सांगते, फक्त एका वर्षात मी 30 लाखांचे कर्ज फेडले आणि त्याच्या पुढच्याच वर्षात मी स्वतःचे 25 लाखांचे एक छोटेसे घर खरेदी केले. इच्छा होती स्वतःच्या पायावर काहीतरी करण्याची आणि ती संधी मिळाली. स्वामींच्या त्या अगरबत्ती सेवेने माझी आयुष्याची सगळी दिशाच बदलून गेली. ताई म्हणतात, आज माझ्या कंपनीला 8 वर्ष झाली आहेत आणि या 8 वर्षात माझ्या कंपनीत फक्त प्रगतीच होत आहे. मी श्री स्वामी समर्थ महाराजांची उदबत्ती सेवा आणि नित्यसेवा आजही नित्य नियमाने करत आहे. एकही दिवसाचा खंड न पडता दररोज स्वामींच्या समोर बसून मी 3 उदबत्त्या लावून एक ग्लासभर पाणी ठेवून हे पाणी मी तीर्थ करून प्राशन करत आहे.
जे दिवस मला माझ्या आई वडिलांना दाखवायचे होते, आज ते दिवस त्यांच्या आयुष्यात आले. जो माझा भाऊ ज्याच्या पाठीचा कणा मोडला होता, तुम्हाला सांगते, त्याला सगळ्यात चांगल्या दिल्लीच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेले आणि तिथे त्याच्या पाठीच्या कण्याचे ऑपरेशन झाले. डॉक्टरांनी सुरुवातीला तो कधी चालूच शकणार नाही असे सांगितले, मात्र आज माझा भाऊ व्यवस्थित चालत आहे. खरं तर जशी मी स्वामी सेवेत आले, जशी मी उदबत्ती सेवा सुरू केली, तसे ते उदबत्तीचे तीर्थ माझ्यासोबत मी त्यालाही दररोज देऊ लागले. महाराजांची विभूती त्याला दररोज लावले आणि श्री स्वामी समर्थांचा जप करणे हे मी त्याला सांगू लागले आणि तो सुद्धा स्वामी सेवा करू लागला. सकाळ, दुपार, संध्याकाळ माझ्या घरात एकच मंत्र असतो, तो म्हणजे तारक मंत्र. आज माझे आई वडील, माझा भाऊ सगळे स्वामींचे भक्त आहेत, कारण स्वामींचे चमत्कार त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिले आहेत. पाठीचा कणा मोडलेला माझा भाऊ आज स्वतः चालत आहे. आज माझ्याच कंपनीमध्ये माझा भाऊ मला मदत करत आहे. आम्ही सगळे सुखात आनंदात आहोत. प्रत्येक कंपनीत स्वामींचे मोठे फोटो आणि स्वामींचे प्रतिमा आहेत. खरंच मी माझं असं काहीच नाही, जे आहे ते स्वामींचं आहे. ज्या मॅनेजर सरांनी मला ती अपॉर्च्युनिटी दिली, त्यानंतर अगदी 2 वर्षांनी सरांनी माझ्या घरी लग्नासाठी मागणी घातली. सगळं उत्तम आणि छान असल्याने माझ्या आईवडिलांनी अगदी आनंदाने होकार दिला आणि आज मी खरंच त्या मॅनेजर सरांसोबत सुखात आहे. आज ते माझे पती आहेत, मात्र तरीही मी त्यांना सर असेच म्हणत आहे. नशिबाने, स्वामींच्या कृपेने मला नवरासुद्धा चांगला मिळाला आणि खरंच माझं भाग्य उजळले. जिथे मी सुसाईड, स्वतःला संपवायला निघाले, तिथे आज स्वामींनी माझ्या आयुष्यात असंख्य चमत्कार घडवले. ही स्वामी कृपा मी कधीच विसरू शकणार नाही. जिथे जन्मापासून दरिद्रता सुटत नव्हती, गरिबी हटत नव्हती, तिथे आज मात्र माझ्याकडे पैशांची काही कमी नाही. हे नशीब बदलवले ते स्वामींनी. खरंच स्वामी शक्ती अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आवर्जून शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.